हाय, तर स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. आणि मी आणि दुर्वा तुमचं अगदी मनापासून स्वागत करतो. आणि आज कसं केस धुतले होते ना, एक तर सर्दी आहे म्हणून म्हटलं की जरा असं उन्हात येऊन बसावं. आणि खाली आलो की समोरच दुकान आहे, तर तोंड काही शांत बसत नाही, काहीतरी काहीतरी खात राहावं वाटते जोपर्यंत बसल. मी काही जास्त बसायला येत नसते इथं, पण यावं लागते कधीतरी दुर्वामुळे. आणि दुर्वाच्या पप्पाचा बंदोबस्तही आज संपला आहे दीड महिन्याचा, तर ते येत आहेत आता, काही त्यांना परत जायची गरज लागणार नाही. दुर्वा आहे बघ, हाय गो. <laughs> तिचे पप्पा येणार आहेत, तर व्लॉग पूर्ण बघा. थोडा वेळ बसलो होतो इथं ना, खूप बोर होत आहे घरी पण, आणि केस धुतले होते मुद्दाम म्हणून येऊन बसले. आणि आज ऊन पण आहे मस्त. तर ज्या कोणी नवीन ताई असेल ना, प्लीज ताईनो लाईक करा, सबस्क्राईब करा. तर चला व्लॉग कंटिन्यू बघा, जास्त काही मोठा बनवत नाहीये, छोटासा आहे. नवीन ताईंनी लाईक करा, सबस्क्राईब करा सगळ्या ताईंनी. <laughs> काय करतो तू असं दुधू, असं काय करतो पण? हे बघा अशी खेळते बदमाशपणा करत, पडायची काही मला भीती वाटते. मग डुडू कुठे तू? अरे इकडून आला बदू, बदमाश आहे तू, बदमाश बदमाश बद्दू बद्दू बदमाश, खूप बदमाश आहे. मला वाटत आहे इकडून येईल, इकडून येते. हे बघा <laughs> बघ पडशील बाबू, हे लय छोटा आहे. नाही गो बाई नाही, बस बस खाली बसून खेळू आपण, बसून खेळू ना. बाय कर डुड्या. अगं चल आता घरी, बस झालं, पाणी सांडायचं नाही, मारते लोक आपल्याला धरून. चल पटकन चल, चल बाबू चल चल, गुड गर्ल आहे ना. घरी जायचं दुर्वा, घरी जाऊ, घरी जाऊ, चल चल, मी चालले, बाय बाय दुर्वा बाय. येतच नाही खाली आली तर अशी बदमाशपणा करते. वा बा बा बा, मारू दे मारू दे लोक, मारू दे तुला, मारू दे. चल आता चल.
चल चल जाऊ का मी? चल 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 चला पळा घरी चला. चल दुर्वा चल. कारण बघ तू लय सगळी ओली झाली बघा पाण्यात खेळून, आणि तरीही तिला घरी नाही जायचं. चाललो घरी. मग किती ओली झालीस तू? बद्दू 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 शिघाण बाबा बाबा चालली मी. दुर्वाला झोपून ना मग मी सगळी कामं आवरून घेतली. माझी फरशी वगैरे पुसायचं सगळा पसारा पडला होता तो आवरूपर्यंत मग माहीचे बाबा पण आले होते, तर त्यांनाच मी चावी देण्यासाठी खाली आले होते. कारण की ना आता ते जातात ना तिकडे गाडी लावतात आणि मग येताना मग त्यांना स्कूटी वगैरे लागते यायला, तर तेच म्हटलं चावी दे म्हणून त्यांचा कॉल आलता. आणि बघा दुर्वाची झोप झाली तर अजून खेळू लागली आणि तिचा आज ही दुसरी वेळ आहे खाली खेळण्याची. आणि ही मॅट आणली होती योगा मॅट माहीसाठी तिच्या पप्पांनी. आणि दुर्वा म्हणते घरी नाही जायचं, इथं मला खाऊ घेऊन दे, म्हणजे तिला काहीतरी पाहिजे कुरकुरे वगैरे. आणि नसतं घेतलं ना तर ती आलीच नसती, एवढी बदमाश आहे, खूप बदमाशपणा करते. आणि थोडीशी सर्दी झाली त्यामुळे मला व्यवस्थित बोलता येत नाही. आणि बघा तिचे पप्पा आल्यावर तिची खुशी बघा तुम्ही, एकदम मावत नाहीये तिची खुशी, पार सांडत आहे. आणि कसं असतं एकटीला सांभाळून मला पण खूप हे होतंय, कारण की कसं आहे झोप आली तर झोपू नाही शकत आणि ती झोपल्यावर मला कामं करावी लागतात. आणि हे असले तर कसं आहे बघा, काम असले तर घेतात, नाही तर मग कधीतरी झोपले असेल तर तेव्हाही घेऊन बसतात. आणि आज एवढे सारे कपडे धुतले होते ना, माझी गॅलरी पूर्ण कपड्यांनी भरली होती. आणि हे ज्या बॅगा आहेत ना त्यासुद्धा आता मला ह्याच्यातले पूर्ण कपडे धुवून घ्यायचे आहेत उद्या. एवढा जास्त पसारा हे घेऊन आले आहेत माझ्यासाठी धुण्यासाठी. पण बाहेरचा व्ह्यू ना पाहण्यासारखाच आहे बघा, खूप मस्त वाटतं म्हणून दिव इथं जाऊन बसते थोडंसं बोर झालं तर. काय काही स्वीट्स आणले होते दुर्वासाठी यांनी, तेच थोडं टेस्ट करत होते. पण आमच्या लेकरांना असे पेढे वगैरे काही खाल्लं जात नाही, त्यांना पर्क बिर्क चॉकलेट आणली तरच खुश होतात ते. आणि नंतर इथं मी संध्याकाळची तयारी करत होते जेवणाची, तर भाकरी वगैरे मी बनवून घेतल्या होत्या. जास्त काही नव्हतं बनवायचं आज मला, फक्त भाकरी आणि वांग्याची भाजी बनवत होते, ती पण पातळ आमच्या इकडे जशी खातात बीडला तशी. तेलात जिरा, मोहरी आणि टोमॅटो, लसूण वगैरे टाकून परतून घेतलं तेलात आणि तेच तिखट मिरची वगैरे सगळं जे काही मसाला आपण आपल्या घरी वापरतो तोच टाकत आहे. एकदम सिंपल भाजी आहे, पटकन होते आणि खायला पण खूप चविष्ट लागते बघा.
वांगे कट करून घेतले होते मी आणि यांना ना खरंच खूप जास्त भूक लागली होती आणि भूक लागली तर मग काही बघत नाही भाजी कसली झाली काय, खाऊन घेतात. आणि ते रोजचंच आपलं आज सिम्पलच जेवण होतं, कारण की कसं आहे गुरुवार होता आणि पनीर वगैरे ना आम्ही फक्त श्रावण महिन्यात खातो. एवढं पनीर खाऊन घेतो की वर्षभर ते आठवतच नाही. तर वांग्याची भाजी बनवत होते. तुमच्याकडे कशी बनवतात? आमच्याकडे तर अशी सिंपल अशी वेगवेगळ्या पद्धतीने बनवतात ना, हिरवी मिरचीची वेगळी, अशी भाज्यांचेही खूप प्रकार असतात बघा. तर आज मी सिंपलच बनवत आहे. थोडीशी कोथिंबीर टाकली वरून आणि थोडंसं पाणी टाकलं आणि झाकून ठेवून दिलं, मस्त बनते. आणि जे काही बाकीचे कामं असतात मग ते किचन ओटा वगैरे भांडे जे पडलेले असतात मग तेच मी सगळं घासून घेत असते भाजी होईपर्यंत. हे असले ना घरी तर हे घेऊन बसतात, पण नसले ना एवढं जास्त बोर होतं ना आम्हाला. तुम्ही विचार करा की आम्ही दहा दहा दिवसच नाही, दीड दीड महिना, तीन तीन महिनेही आम्ही एकमेकांपासून दूर असतो. ते त्यांच्या ड्युटीसाठी असतात गडचिरोलीला. तर आम्हाला ना सवय झाली आहे बघा, आता काही वाटत नाही. आणि मग ते भांडे वगैरे घासून घेतले ना भाजी होईपर्यंत, नंतर जास्त काही भांडे पडत नाही आणि जास्त कामही टेन्शनही वाटत नाही, म्हणून भाजी होईपर्यंत मी भांडे वगैरे घासून घेत असते. सकाळी उठल्यापासून तर संध्याकाळी झोपेपर्यंत कामच असतात बघा, त्यातून काही आपल्याला वेळ भेटत नाही. ताईंनो, तर व्लॉग आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, नसेल आवडला तरी पण करा, कारण की हळूहळू आपली चांगली ओळख होईल आणि नंतर तुम्हाला नक्कीच आवडेल. तर खूप हक्कानं सांगते, तर बघितलं असेल तुम्ही इथपर्यंत व्लॉग बघत असाल तर नक्कीच मला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असंच छान छान व्लॉग्स बघत राहा. मी पण छान छान बनवण्याचाच प्रयत्न करेल. तर एवढंच आजच्या व्लॉगमध्ये, कारण की पुढं खूप सारे कामं आहेत अजून, तर तेच करायचे आहेत. आवडलाच तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा.